आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Sinnar तालुक्यातील गुळवंच येथील श्री रामचंद्र देवस्थान ट्रस्टच्या इनाम गट क्रमांक 1279 या देवस्थानच्या मालकीच्या जमिनीवरून मोठा कायदेशीर वाद निर्माण झाला आहे. अर्जदार कारभारी सुखदेव सानप यांनी संबंधित जमिनीचा कायदेशीर ताबा मिळावा म्हणून प्रशासनाकडे मागणी केली आहे. या जमिनीवर पूर्वीपासून देवस्थानच्या नावे वहिवाट चालत असून सानप कुटुंबाचे पूर्वज देवस्थानचे पुजारी आणि पंच होते. 1978 पर्यंत त्यांची नोंद अधिकृत सातबारा उतार्यावर होती. मात्र 2015 साली झालेल्या कथित लिलाव प्रक्रियेद्वारे काही राजकीय प्रभावाखालील आणि स्थानिक गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी बेकायदेशीरपणे ताबा मिळविला. अर्जदार सानप यांच्या म्हणण्यानुसार सदर जमीन ही खाजगी व्यक्तीची नाही तर देवस्थानची इनाम जमीन आहे आणि त्यामुळे कोणत्याही वारसाने वैयक्तिक हक्क म्हणून ताबा मिळविणं कायदेशीरदृष्ट्या अमान्य आहे. त्यांच्या मते या जमिनीवर आजही पूजा अर्चा, यात्रा महोत्सव यासारख्या धार्मिक परंपरा त्यांनी आणि त्यांच्या भावंडांनीच पार पाडल्या आहेत. तरी देखील काही लोकांनी कटकारस्थान करून अवैधरित्या स्वतःची नावे सातबारा उतार्यावर चढविली आहेत. या संदर्भात 20 जून 2021ला सुप्रीम कोर्टाच्या गुप्ता बोपन्ना बेंचने दिलेला निर्णय महत्त्वाचा आहे. या निर्णयानुसार देवस्थानच्या इनाम जमिनीवर वैयक्तिक वारसा हक्क लागू होत नाहीत हे स्पष्टपणे नमूद केलं गेलंय आणि ती जमीन आज भाड्याने वापरण्यासाठी दुसऱ्याला दिली आहे. या पार्श्वभूमीवर अर्जदार सानप यांनी 2011 साली उपविभागीय अधिकारी निफाड आणि तहसीलदार सिन्नर यांच्याकडे अर्ज करून तिमाही वारस नोंद मिळविण्याची विनंती केली होती. त्यानुसार अधिकाऱ्यांनी तलाठ्याला चौकशीचे आदेश दिले होते आणि चौकशी अहवालही तयार झाला होता. मात्र त्यावर उपविभागीय अधिकाऱ्यांची मंजुरी न घेता मंडळ अधिकाऱ्यांनी 20 एप्रिल 2011ला नोंद प्रमाणित केली. ही कृती नियमांच्या पूर्णपणे विरुद्ध होती. या प्रकरणात अर्जदार कारभारी सानप स्पष्टपणे म्हणतात, ही जमीन आमच्या पूर्वजांनी देवासाठी वाहिलेली आहे. आमच्या भोळेपणाचा फायदा घेऊन काही लोकांनी अवैधरित्या कब्जा मिळवलाय. आम्हाला आमचा हक्क आणि न्याय मिळवून द्यावा. ऑनलाईन सानप या प्रकरणात तहसीलदार यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. मिळकत ही देवस्थान इनाम वर्ग 3 मधील असल्यामुळे ती कोणत्याही व्यक्तीच्या वैयक्तिक नावावर जाणं कायदेशीर दृष्टिकोनातून चुकीचं आहे. चौकशी सुरू आहे आणि पुढील निर्णय नियमानुसार घेतले जातील.
ऑनलाईन तहसीलदार. या संपूर्ण प्रकरणांमुळे गुळवंच येथील श्रीरामचंद्र देवस्थानचा ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा धोक्यात आल्याचं चित्र निर्माण झाले. देवस्थानच्या नावाने नोंद असलेली जमीन पुन्हा ट्रस्टच्या मालकीत येण्यासाठी कायदेशीर प्रक्रियेचा आधार घेतला जात आहे. आता सर्वांची नजर प्रशासनाच्या पुढील निर्णयाकडे लागली आहे.
माझं नाव कारभारी सुखदेव सानप आहे. मी राहणार गुळवंच, आता हल्ली राहणार सिन्नरला राहतो आहे. तरी माझी जमीन ही पूर्वजनांची वहिवाटाची कुळ वहिवाटापासून किसन रामजी सानप म्हाताऱ्याचे आजे असून, वडिलांचे आजे असून त्यांच्याकडून 537 ही 77 साली नोंद झालेली आहे. कुळ वहिवाटाने आणि कुळ वारसाने नोंद घेतलेली असून तरी मी याचा पाठपुरावा करीत असताना माझे वारस नोंद उडून, वडिलांचे नाव ओढून, कुळ वारसाची नोंदही बी उडून आज तहसीलदार साहेब आमच्या वडिलांची अधिकृत नोंद ओढीत आहे. तरी मी आज इथं उपोषणाला बसलेलो आहे. जर नाही वेळेत जर निर्णय घेतला तर मी आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. तरी यांनी काळजी घ्यावा आणि दक्षिणी न्यूजला दिलेल्या बाईटनुसार त्यांनी निर्णय घेण्यात यावा.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.